नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या housewife Jyoti या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे साखर आंबा. हा साखर आंबा खायला खूप छान लागतो आणि वर्षभर हा साखर आंबा टिकतो आणि लहान मुलांना देखील हा साखर आंबा खायला खूप आवडतो. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी सहा मीडियम साईजच्या कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. आता ह्या कैऱ्या अगोदर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे, म्हणजे यावरती जो तेलकट आणि चिकटपणा असतो तो निघून जाईल. आता सर्व कैऱ्या आपल्याला इथं धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला ह्या एका कोरड्या कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत, म्हणजे यावरती पाणी अजिबात राहायला नको. एका सुक्या कपड्याने मी आता ह्या सर्व कैऱ्या पुसून घेते. आता याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आता अगोदर वरच्या साईडने जो तेलकट भाग असतो तो आपल्याला इथं काढून घ्यायचा आहे आणि पूर्ण कैरीची ही आपल्याला साल काढून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण बटाट्याची साल काढतो त्याच पद्धतीने आपल्याला ही साल काढून घ्यायची आहे. वरच्या साईडचा जो हिरवा भाग असतो तो पूर्ण आपल्याला इथं काढून घ्यायचा आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व कैऱ्यांची ही साल काढून घेते. तुम्ही बघू शकता सर्व कैरीची साल काढून घेतलेली आहे. एक कैरी इथं थोडीशी पिकलेली निघाली म्हणून मी ती बाजूला ठेवलेली आहे, कारण आपल्याला हा साखर आंबा वर्षभर टिकवायचा असतो, त्यामुळे इथं पिकलेल्या कैरीचा अजिबात उपयोग करायचा नाही. आता सर्व कैरीची आपल्याला सर्व कैऱ्या ह्या किसून घ्यायच्या आहे, म्हणजे याचे याचा खीस बनवायचा आहे. आता खिसणीने सर्व कैऱ्यांचा आपल्याला खीस काढून घ्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. आता अशाच पद्धतीने मी सर्व कैऱ्यांचा हा खीस पाडून घेते. सर्व कैऱ्या ह्या खिसून झालेल्या आहेत. आता आपल्याला ह्या कढईमध्ये परतून घ्यायचा आहे हा खीस, म्हणजे कढईमध्ये आपल्याला एक ते दीड चम्मच तूप घालायचं आहे. तूप थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन लवंग घालायची आहे आणि एक दालचिनीचं तुकडं घालायचं आहे आणि ते त्याला या तुपामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. लवंग आणि दालचिनी घातल्याने आपल्या साखर आंब्याला चव खूप छान येते. आता यामध्ये आपल्याला कैरीचा किस घालायचा आहे आणि या तुपामध्ये हा व्यवस्थित किस आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी दोन ते तीन मिनिट आपल्याला हा किस मंद गॅसवरती परतून घ्यायचा आहे या तुपामध्ये.
त्यानंतर आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. इथं कैरीचा किस हा दोन वाट्या होता म्हणून मी एक वाटी साखर घेतलेली आहे. आता ही साखर यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. कैरी थोडीशी आंबट असेल तर साखरचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, म्हणजे एक वाटीऐवजी दीड वाटी साखर इथं तुम्ही घेऊ शकता. पूर्ण साखर विरघळल्यानंतर तुम्ही बघू शकता थोडंसं पातळ हे असं तयार होते हा किस. आता मंद गॅसवरती आपल्याला दोन मिनिट हा किस परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी थोडंसं केसर घालते. केसर हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी देखील चालते. केसर घातल्यामुळे आपल्या साखर आंब्याचा रंग हा खूप छान, साखर आंब्याला रंग खूप छान येतो आणि चव देखील खूप छान येते. आता व्यवस्थित यामध्ये मिक्स करून अगदी पाच मिनिट आपल्याला हा साखर आंबा शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता पाच मिनिटानंतर खूप मस्त असा आपला साखर आंबा तयार झालेला आहे. थोडासा पातळच असताना आपल्याला गॅस बंद करायचा आहे, म्हणजे थंड झाल्यानंतर हा घट्ट होत असतो. तुम्ही बघू शकता खूप छान हा असा साखर आंबा तयार झालेला आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.